इंडिया आघाडीची नुकतीच दिल्लीत बैठक झाली आहे. पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र इंडिया आघाडीनं पंतप्रधान पदाचा चेहरा समोर आणलाय ना जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केलाय. असं असतानाही शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज अचानक त्यांचा पक्ष राज्यात तेवीस जागा लढणार असल्याचं जाहीर करून टाकलंय. कोणत्या जागांवर शिवसेना लढणार आणि काँग्रेस राष्ट्रवादीला किती जागा मिळणार तेच या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार, मी उन्मेष खंडागळे, माय महानगर लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही तेवीस जागा लढतो. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.
संजय राऊतांनी ठामपणे सांगितलंय की शिवसेना तेवीस जागा लढणार आहे. त्यासोबतच प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही इंडिया आघाडीत असेल हेही त्यांनी स्पष्ट केलंय. याचाच अर्थ प्रकाश आंबेडकरांना शिवसेनेच्या कोट्यातून जागा मिळणार असल्याचे संकेत राऊतांनी दिले. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेनं बावीस जागा लढवल्या होत्या. आता अकोल्याच्या एका जागेची त्यामध्ये वाढ केली आहे का हे अजून कळायला मार्ग नाहीये. शिवसेनेनं मुंबई ठाण्यातील पाच जागा लढवल्या आणि पाचही जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीनंतर दक्षिण मुंबईतील अरविंद सावंत आणि ठाण्यातील राजन विचारे तेवढे ठाकरेंसोबत राहिलेत. कोकणातील सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार विनायक राऊत यांच्यासह मराठवाड्यातील परभणीचे संजय जाधव आणि धाराशिवचे ओमराजे निंबाळकर अजूनही मातोश्री सोबत आहेत. या पाच जागांवर ठाकरे गटाला उमेदवार शोधण्याची गरज नाहीये. शिंदे गटात गेलेले दक्षिण मध्य मुंबईचे राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार गजानन कीर्तिकर आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे या मतदारसंघात शिवसेनेला नव्यानं उमेदवार शोधावे लागणार आहेत. विदर्भातील रामटेक, बुलढाणा, यवतमाळ हे मतदारसंघ ठाकरे गट स्वतःकडे ठेवणार की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला देऊन मतदारसंघांची अदलाबदल करणार हेही निश्चित झालेलं नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, हातकणंगले येथील खासदारांनीही मातोश्रीची साथ सोडली आहे. तेव्हा या मतदारसंघाबद्दल ठाकरे गटाचं नव्यानं काय धोरण आहे हेही गुलदस्त्यात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे उमेदवार पराभूत झालेल्या संभाजीनगर, रायगड, अमरावती आणि शिरूर या मतदारसंघाबद्दल काँग्रेस राष्ट्रवादीसोबत वाटाघाटी होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं पंचवीस तर राष्ट्रवादी काँग्रेसनं एकोणीस जागा लढवल्या. त्यापैकी काँग्रेसला एक जागा जिंकता आली तर राष्ट्रवादी काँग्रेसनं चार जागा जिंकल्या होत्या. तेव्हा अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागा शिवसेना ठाकरे गट लढणार असेल तर उर्वरित पंचवीस जागांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या वाट्याला किती किती जागा येणार आणि या जागा वाटपाला त्यांची मान्यता असणार आहे का? की ठाकरे गटाकडून तेवीस जागांच्या मागणीचा अर्थ इंडिया आघाडीतील जागा वाटपाआधीच हे दबाव तंत्र आहे? असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या संबंधीच्या अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगर डॉट कॉम ला लॉग इन करा आणि आमचे Facebook, ट्विटर, इंस्टाग्राम पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.